श्रावण बाळाच्या पूर्वजन्माची गोष्ट. एका तलावात एक मासा राहत असतो आणि तिथेच एक पक्ष्यांचं जोडपं असतं. या तिघांची खूप चांगली मैत्री असते. उन्हाळ्यामध्ये तलावातलं पाणी आटायला लागतं आणि मग मासा मरेल का काय या भीतीने पक्षी मास्याला उचलतात आणि दुसऱ्या तलावात नेण्यासाठी प्रवास करायला लागतात. तर उडत असतानाच लाकडाचा जोरदार धक्का लागतो आणि मासा खाली पडतो आणि मरून जातो. पक्ष्यांना खूप वाईट वाटतं, आपला सखा, आपला मित्र गेला म्हणून, आणि ते सुद्धा तिथेच शोक करून मरण पावतात. आता मागच्या जन्मी हे जे पक्षी आहेत दोन, ते म्हणजे श्रावणबाळाचे आईवडील आणि तो मासा म्हणजे श्रावणबाळ. मागच्या जन्मात पक्षी मत्स्याला नेतात, या जन्मात श्रावणबाळ आईवडिलांना उचलून प्रवास करत असतो. मागच्या जन्मी पाण्यासाठीच पक्षी मत्स्याला नेत असतात की नाही, आणि या जन्मी श्रावणबाळ पाणी आणण्यासाठीच, आईवडिलांसाठी पाणी आणण्यासाठीच घागर बुडवतो. दोन्ही जन्मात तिघांचा एकाच वेळी मृत्यू होतो, असं सांगणारी ही एक सुंदर कथा नाथ महाराजांनी वर्णन केलेली आहे. अशा ऋणानुबंधांनी अनेक व्यक्ती एकत्र येत असतात, जे आपल्या जीवनात सुद्धा लागू पडतं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तू. श्रावण बाळाच्या पूर्वजन्माची ही जी गोष्ट सांगितली त्यावर काही ओळी सुचल्या आहेत, त्याच इथे मांडते. ऋणानुबंधे घडे असे खग दोन वृक्षावरी, तळ्यात मत्स्य सखा परितो उष्णते आटले. धरून त्या चोचित खग निघे दुजा तडागा, मध्ये मीन तो मरे उभय खग करी विलापा. सखा मरण पाहुनी खगही प्राण हो त्यागिती, पुढील जन्मी मीन सूत दोघांस लाभती. इये जन्म परिबनुनी पुत्र भारतो वाहिला, तडागे जलकारणे परिमरे पूर्वजन्मा परी. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तू.